नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी तोरसे मतदारसंघात राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडवत माजी उपमुख्यमंत्री बाबू आजगावकर यांनी भाजप विरोधात थेट बंड पुकारले जाहीर सभेत त्यांनी प्रदीप कांबळी यांना स्वतंत्र उमेदवार म्हणून उभे करण्याची घोषणा केली सभास्थळी आजगावकर यांच्या समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली जाहीरनाम्यानंतर कार्यकर्त्यांनी उत्साहपूर्ण घोषणाबाजी करत कांबळी यांच्या उमेदवारीला पाठिंबा दर्शविला या निर्णयानंतर तोडसेमधील निवडणूक आणखी चुरसीची होण्याचे संकेत राजकीय वर्तुळात व्यक्त केले जात आहे हा तो अनाऊन्स करता की आम्ही पुढील कॅन्डिडेट कोणतात

आणि बारीक लोकांचे गीत संभाळते आणि बारीक लोकांचे किले त्रास करतो तोसार आम्ही कॅन्डिडेट आम्ही आलेलो होतो आता या जे बद्दल मात्र लोपा जाय कोणी किदी पंडित आयलो कसो हे जरी माझी चिंता लोपा आज ही अकस्मात मीटिंग आम्ही कदा कधी ढोळली आणि या मीटिंग एबद्दल जे आमचे विचार आणि तुमचे पुडाण ढोरचे आणि तुमका सगळ्यांक विश्वासान घेऊन आम्ही पुढे तुमका सगळ्यांक मान्य आम्ही आम्ही प्रदीप कांबळे व कॅन्डिडेट डोनला काय तुमचा आणि कोणाला सांगत प्रदीप कांबळे व तुमका सगळ्यांक लायक आणि सगळ्यांक आवड आवडतो आणि कारण आहे माझ्या थ्रो आहे त्याला आम्ही अडलेला आणि प्रदीप कांबळे म्हणून अनाउन्स केलं सगळे एग्रीड आहेत आणि सपोर्ट असा आणि वडिलांनी सांगा क्रॉस करीजेपी हाय ले काम ब कोण काय म्हणा जे जासा काही लोक का असतात बीजेपीड बीजेपी बीजेपीच्या हाती मेळा एअरपोर्ट एअरपोर्ट जालो आमचे थं भे लागले काम अरे वाले थंड आरण मारतात बाबू आम्ही ना ने किती ज्या लोकांनी त्याग केला आपली जमीन दिली थं एअरपोर्टात कोठे किती मेक किती दिले तुम्ही आमच्या या मतदारसंघात एक भुरगो सुद्धा बेकार राहतो नाच्या खात काढले हा खची गोष्ट मतदार मतदारसंघात

आणि माग काढला मडगाव जातो बी जे बीजेपी म्हणून येतात सर्वे बरी जाऊना तू बीजेपी म्हणून दिली दिल्लेकर ज्या मनशन कांच करू अरे आम्ही ग्रास रुटातल्या पवल्या गटातल्या मन्सिपल्टी पवल्या मी विधानसभे पावल्या आणि सगळे तुमच्या आधाराचे हाँ जितलो झगडला तो पेंडने करा खाती जगड़ला लगा याद करो खींचे पेंडने करन सामुदी हैं जापाज है भाभू बोल जातो ये फुटपाथ जापाज है और रस्तो जापाज है कोरोना का मकसद आप सही चुप सो मगर यह बीजेपी के लिए दोहरा दिलो बीजेपी चे जन्ना प्रमोद सावंदर परमोनीस राइटली प्रमोद सावंदर जन्ना यह सपोर्ट प्लॅन झाले त्यांनी माझ्याकडे ऑफर आली बा तू बीजेपी यो आणि ट्रॅक्स सोडतो म्हणले एमची चाड्या मनोहर पर्रिकर खाटी नेजलो सीट असे हा मानता इतकं सिरियस असताना सुद्धा

दिली ती ऑर्डर स्पोर्ट्सांनी नाव काढतात आम्ही कोणाकडे पैशाची आशा करू नको एअरपोर्ट हाडलो किती मेले मडगांव आणि हांगा त्या आर्लेकर निवडून हा आलेकर लोकांना सांगता पयशे किती वोट घेतलो वोट घेतलो पण दिले आमची किती कामां केली या एक तरी प्रोजेक्ट आयलो आणि जे आडले ते पाड घातलय त्या एअरपोर्टाचा आमकां कोणाक फायदो एअरपोर्टर हांगा सर असत कोण आवाज केला या मतदार संघात माका फील झाला कारण या लोकांनी या खातीर कांयच करुना मतदारसंघाचे बी फुकट आपल्या हातीन चान्स करतो कारण मागचं एवढं काम असले तरी सोडचो नको झगड कराव पॅन्ड करा या टॅक्सीवाल्या खाती असेंब्ली गडगडून उडून आलो पण या लोकांनी बीजेपी नामका या बाबतीत नको दिलं अरे एकटो उलयला प्रेसा बी हांव सांगता एकटो उलयला की बाबू किद्याक देऊ ना आमंत्रण अरे बाबू कस घेतलो बाबू फुडे चललो बाबू रस्त्यावर उभं केलो हे चालला बीजेपी भीतर बीजेपी वैर बरी आहे सेंट्रलाचे लिडरशिप बरी आहात पण हंगा जे एक मनीस भीत आहात ती बीजेपी जे पी काबार कर ही मेसेज पोव्याकडे आणि त्यांना किती दिसता एक टायम एमजी तुम्ही पळत असे पस्तीस वर्सांमजी म्हणताली कोणा फातर सुद्धा हो दौरला निवडून येतला कोणी निवडत म्हणून

त्या मनशाक बीजेपी आज कॅन्डिडेट म्हणून आणि आव्हान केले आम्ही सपोर्ट करचे नाव आमच्या लोकांना आव्हान करता आणि रिक्वेस्ट करता, करता मागता तुमच्याकडे या हल्लेकरांना फाटी येतो आता जिल्हा काढून फाटी व्हापचे ना आम्ही जिल्हा असं जो काम करतो आणि त्याच्याकडे काम करून घेऊया मागत तुमच्याकडे कारण हो जो मनीस तो दिला त्या मनशाक काय आणि असेच मनीस व्हडल्यांनी फोन केले बाबू आमचे सगळे काय सपोर्ट कर अरे कोणी फातर करतो त्या सपोर्ट कर म्हणता तुम्ही जसं तुम्ही आल्लेकर केलो हे आमचा मतदारसंघ पाड घातलं मतदारसंघा भीत जेव्हा जाय जायनासताना उरले किती केला काम ते सांगचे जे आसाद लीडर जे झाले बीजेपी बदलले आणि त्यांचे पाया सगळे लेंगी अरे पेंडेकर अभिमानी आणि स्वाभिमानी काय गेला तुमी म्हणजे कोणी अटकल राव एका म्हणतो आणता येत बरं तो मतदार संघ फाटी वाटतले आणि कन्नाकार पाल्यातून माझ्यावर असताले नसताले हा सांगू शकणार पण आम्ही या मतदारसंघात कष्ट काढला त्याग केला तुम्ही सगळ्यांनी वावरलेले आहात तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र पाठिंबा दिला म्हणून इथले परिणाम केला मतदारसंघ म्हणून तुमच्याकडे हा मागतं सगळ्यांकडे मतदारसंघ वर व्हया आणि फें वरपे वरप सपोर्ट जायचं हा एकच मागत हाय बीजेपीचे व्हाट उल बीजेपीचे हा क्रॉस सीएम जो तो करता फास्ट पहिले जे हा सेटल जे हा आणि चितलेले की याच्या भीत राउंड बीजेपी राहून बारीक करून पण हे लोक आमच्या लोकांचे नजर दोन आयुष्यस्पीडत झाले कितले लागले आमच्या भगे कामात कोण विचारत कोण आवाज करतो आमदार कोण उघडला उलयला तुम्ही सांगचे ग्राउंड स्टेडियम क्रिकेट स्टेडियम कमी कमी चार पाचशे लोक लागतले काम किती कि लोक आवाज उठयना आज आम्ही आवाज उठयला आमच्या अर्जुना रेजुलेशन घेतला आणि पास केला आणि तो हंड्रेड पर्सेंट स्टेडियम आम्ही करतलेच आणि आम्ही काम करतो कमीत कमी त्याने भीत दाखवा तो लोक कामा yes. करतो okay. मग ऑफर आयले वडली वडली की बाबा त्याका तू सपोर्ट कर फुडले एका तुका असले उभी दाखवून बाबू आजगावकर तसं बळी पडली नाही आणि बाबू आजगावकर त्या लेवलाचा मनीस नाही आम्ही ग्रास रुटातल्यान आयल्यात बारीक समाजातल्यान आयल्यात आणि ज्या मनशाक हाडला त्याची त्यांची अपमान आणि त्याचा त्याला बी जे पी त्या बद्दल काय ना हे बीजेपी खई चुकला ते दाखल की व कॅन्डिडेट कसं बरं आणि या कॅन्डिडेटात कायच करू ना म्हणजे खो कॅन्डिडेट हाडून लाद ना का त्याचे कार्य असल्यानं तक सपोर्ट करतालो कार्यच ना ज्या मनशाचे आणि तो आमचे घालतात जसे एमजी पस्तीस करपाक करतात काय अरे मडगाव तसे जाता बीजेपी म्हणून असं येईना आज ते गेले दिसते पहिले ते काही मासलेले एम जीचा फातर सुद्धा दोल्या निवडून येतात ते गेले दिस मेसेज धाडल्या की तुमचं जो तुम कॅन्डिडेट आहात ताका विड्रॉ करपाचो आणि हो कॅन्डिडेट दोडचो नाजाल्यार आम्ही लोकांचो कॅन्डिडेट म्हणून दवरतले पब्लीक कॅन्डिडेट पब्लीक कॅन्डिडेट जालो मागीर तुम्ही समज पक्षांत रावतले तुमचे एक्शन घेतले ते पक्षाचो निर्णय म्हाका तेजेर काय वचपाचे ना